अमरावतीच्या मेळघाटमधील चिखलदरा येथील संततधार पावसाने चिखलदरा पर्यटनस्थळ आता पर्यटकांना आकर्षित करीत आहे अशात पर्यटनाचा मनसोक्त आनंद लुटण्याकरिता पर्यटकांची मोठी गर्दी होत आहे मात्र समुद्रसपाटीपासून उंच वाहने नेताना वळण रस्त्यावर वाहने चालविताना काळजी घेणे अतिमहत्वाचे असते अशातच शनिवारी चिखलदरा येथून गावाकडे परतणाऱ्या वाहनचालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटून थेट वाहन खोल दरीत कोसळले गाडीमध्ये एकूण सहा व्यक्ती होते ज्यामध्ये चार व्यक्ती व दोन लहान मुलांचा समावेश होता घटनेची माहिती मिळताच चिखलदरा तहसीलदार पोलीस निरीक्षक यांनी तात्काळ अमरावती येथील जिल्हा शोध व बचाव पथकाला माहिती देण्यात आली घटनास्थळी टीमने आपल्या जीवाची पर्वा न करता सर्व व्यक्तींना दरीतून सुखरूप बाहेर काढून त्यांचे प्राण वाचवले सर्व पर्यटक अमरावती शहरातील नागपुरी गेट हद्दीतील असल्याची माहिती समोर येत आहे रात्रीची वेळ असताना सुद्धा खोल दरीत टॉर्च लावून मो शोध मोहीम राबविण्यात आली जखमी पर्यटकांना तात्काळ चिखलदरा रुग्णालयात उपचाराकरिता पाठविण्यात आले जिल्हा शोध व बचाव पथकातील देवानंद भुजाडे विशाल निमकर भूषण वैद्य अर्जुन सुंदरडे महेश मांदळे सुरेश पालवे सुरज ठाकूर अजय आसोले यांचा समावेश आहे बचाव मोहीम राबवित असताना भूषण वैद्य व अर्जुन सुंदरडे हे कर्मचारीसुद्धा जखमी झाले त्यांनासुद्धा उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले एएस न्यूज करिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर